आज आपण बनवणार आहोत खव्याचे gulabjamun. हे gulabjamun पाकात टाकले की लगेचच मुरतात आणि आपण लगेचच खाऊ पण शकतो. अतिशय सोपी रेसिपी आहे. रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही घरच्या घरीच gulabjamun बनवाल, तसेच प्रीमिक्सही कधी विकत आणणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान पाकातपर्यंत मुरला आहे आणि कसे असे दाणेदार gulabjamun तयार झालेले आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. जामून बनवण्यासाठी मी घेतला आहे 1 किलो खवा. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 200 ग्रॅम मैदा. तुम्ही अर्धा रवा आणि अर्धा मैदा असेही ॲड करू शकता किंवा गव्हाचं पीठ आणि मैदा असं दोन्ही मिक्स पण ॲड करू शकता. मी जो खवा घेतलेला आहे तो खूप घट्ट खवा आहे, त्यामुळे मी रवा वापरणार नाही, मैदाच वापरलेला आहे. जर खवा थोडासा पातळ असेल तर तुम्ही अर्धा मैदा आणि अर्धा रवा वापरू शकता. 1 किलो खव्यासाठी मी घेतलेला आहे 200 ग्राम मैदा आणि अर्धा टेबलस्पून बेकिंग पावडर. खवा सुरुवातीला 5 मिनिट हाताने चांगला मळून घेतला. नंतर त्याच्यामध्ये मैदा आणि बेकिंग पावडर ॲड करून पुन्हा आपल्याला हे 5 ते 10 मिनिटं अशा प्रकारे छान मळून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे झाकून साईडला ठेवूया आणि gulabjamunसाठी लागणारा पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी मी घेतलेली आहे 1.5 किलो साखर. साखर बुडेपर्यंत पाणी ॲड करायचं आहे आणि वरती थोडंसं 1 इंच पाणी आपल्याला जास्त ॲड करायचं आहे. आणि अशा प्रकारे सतत हलवत आपल्याला ही साखर विरघळवून घ्यायची आहे. पाक उकळला आहे. आता याच्यातील मळी सेपरेट करून घेऊया. याच्यासाठी ॲड केलं 2 चमचे दूध. सेपरेट झालेली मळी आपल्याला गाळणीने काढून घ्यायची आहे. आणि गॅस बंद करायचा आहे. gulabjamunसाठी लागणारा पाक रेडी आहे. जास्त पाणी आटवत बसण्याची काहीही गरज नाही. gulabjamunसाठी सैल पाकच गरजेचा असतो. फक्त अशा प्रकारे थोडासा चिकट पाक आपल्याला लागतो. याच्यासाठी एक तारी पाक घेण्याची काही गरज नसते. आता याच्यामध्ये ॲड करूया वेलची पूड. मिक्स करून घेऊया.
हे पाक साईडला ठेवून द्यायचा आहे आणि गुलाबजामुनसाठी आपल्याला सारख्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. मंद आचेवरच हे आपल्याला gulabjamun तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सतत हलवत आणि मंद गॅसवरच आपल्याला सगळे gulabjamun तळून घ्यायचे आहेत. हे आपण काढून घेऊया आणि तेल निथळून आपल्याला लगेचच पाकामध्ये ॲड करायचे आहेत, म्हणजे पाक ह्याच्यामध्ये शोषला जाईल. असे करत आपल्याला सगळे gulabjamun तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपण जो पाक बनवला होता तो व्यवस्थित पुरलेला आहे आणि सगळे gulabjamun चांगले पाकामध्ये बुडलेले आहेत आणि पाकही खूप छान शोषला गेलेला आहे आणि असे छान दाणेदार gulabjamun बनलेले आहेत. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.